रायगड जिल्ह्यातील गाव आणि तालुक्यातील चालू घडामोडी Baban Shelar Talk Show. समुद्रात नीलकमल फेरीबोट व स्पीड बोट यांच्या धडकेत भीषण अपघात. या दुर्दैवी घटनेत तीन नौदल कर्मचाऱ्यांचा मृत्यू. फेरीबोट घारापुरी लेणी येथे प्रवाशांना घेऊन निघाली होती. भर समुद्रात बुधवारी दुपारी तीन वाजून तीस वाजता अपघात घडला. फेरीबोट व स्पीड बोट यांच्या धडक, बारा मृत्यू. गेटवे ऑफ इंडिया समोरील समुद्रात नीलकमल फेरीबोट, नौदलाची स्पीड बोट यांच्या धडकेत झालेल्या अपघातात बारा जणांना प्राण गमवावे लागले आहेत. अपघाताची बातमी समजताच कोस्टल गार्ड, नौदलचे जे एन पी टी आणि स्थानिक मच्छीमार बोटींनी घटनास्थळी बचाव कार्य सुरू करून एकशे एक जणांना वाचवले आहे. या दुर्दैवी भीषण घटनेबाबत नीलकमल फेरीबोटीच्या मालकाने बोटीची एकशे तीस प्रवासी वाहून नेण्याची क्षमता असल्याचे प्रसारमाध्यमांना माहिती दिली आहे. नीलकमल बोट घारापुरी एलिफंटा येथे प्रवाशांना घेऊन जात असते. उरण कारंजा गावाच्या समुद्रात नौदलाच्या स्पीड बोटीबरोबर झालेल्या अपघातात बुधवारी दुपारी साडेतीन वाजताच्या दरम्यान हा अपघात घडला. बचाव कार्य यंत्रणाकडून वाचवण्यात आलेले प्रवासी J N P T navy dockyard, Ashwini व सेंट जॉर्ज हॉस्पिटल येथे उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. नौदलाचे व्हाईस ॲडमिरल संजय सिंग यांनी शंभर जणांना वाचवले असून या अपघातात नौदलाच्या तीन कर्मचाऱ्यांना मृत्यू झाल्याची माहिती दिली आहे. मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहायता निधीतून प्रत्येकी पाच लाख रुपये देण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केले.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.